नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. सरकारने गरीब आणि गरजू लोकांसाठी सुरू केलेली शिवभोजन योजना निधीच्या कमतरतेमुळे बंद करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलाय. राज्य शासनाने हा निर्णय मागे घ्यावा, अन्यथा तीव्र आंदोलनं करण्यात येतील, असा इशारा कृती समितीचे शिवभोजन चालक ओमकार भागवत, मयूर बोराटे, प्रसन्न भावे, सपना माळी आणि नितीन दलभंजन यांनी पत्रकार परिषदेत दिलाय. शिवभोजन चालकांनी सांगितलंय की योजना दोन लाखांहून अधिक लोकांना फक्त दहा रुपयांत जेवण पुरवते आणि राज्यभर दोन हजार केंद्रावर चालू आहे. मात्र निधी कमी असल्याचं कारण देत सरकार ती बंद करणार आहे. या योजनेसाठी वर्षाला फक्त दोनशे अडुसष्ट कोटी रुपये खर्च येतो, तर लाडकी बहीण योजनेसाठी वर्षाला अठ्ठेचाळीस हजार कोटी खर्च होतो. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेसाठी एका महिन्यात लागणाऱ्या पैशात शिवभोजन योजना दहा वर्ष चालू राहू शकते. ही योजना बंद झाली तर अनेक महिलांचे रोजगार जातील आणि लाखो गरीब लोक अडचणीत येतील. त्यामुळे सरकारने हा निर्णय तातडीने मागे घ्यावा, अन्यथा तीव्र आंदोलनं छेडलं जातील, असा इशारा कृती समितीने दिलाय. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला सबस्क्राईब करा.